आरोपी राकेश कुमार निषादला मंगळवारी दुपारी शिवाजीनगर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आलं. राकेश कुमार आणि बबिता यांचा प्रेमविवाह झाला होता. त्याला घरातील व्यक्तींचा विरोध असल्याने दोघे पुण्यात राहत होते. आरोपीने अत्यंत थंड डोक्याने हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला. त्यामागचे कारण काय आहे? आरोपीचे इतर कोणी साथीदार आहेत का? आरोपीने काही हत्यार वापरले आहे का? गुन्ह्यात वापरलेली दुचाकी कुठून आणली? याबाबत आरोपीकडे तपास करायचा आहे. त्यासाठी आरोपीला पाच दिवस पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकारी वकील वर्षा राणे जाधव यांनी केली. न्यायालयाने ती मान्यही करीत आरोपीला दहा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. किरकोळ वादातून पत्नीचा खून करून मृतदेह दुचाकीवरून नेत असताना पोलिसांनी पतीला पकडलं. हा प्रकार Dhayari परिसरात सोमवारी मध्यरात्री घडला. आठ वर्षांचा मुलाच्या समोरच आरोपीने पत्नीचा खून केल्याचं समोर आलं असून बबिता राकेश कुमार निषाद वय वर्ष पंचवीस असं खून झालेल्या महिलेचे नाव. नांदेड सिटी पोलीस ठाण्यात आरोपी राकेश कुमार रामनाईक निषाद वय वर्ष अठ्ठावीस याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली. पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी दिलेल्या माहितीनुसार ही धक्कादायक घटना धायरीतील लायगुडे माळा येथील समृद्धी सोसायटीत घडला. आरोपी rakesh आणि त्याची पत्नी बबिता हे दोघेही उत्तर प्रदेशातील असून दीड वर्षांपूर्वी Dhayari परिसरात भाड्याच्या घरात राहत होते. rakesh मजुरी करून उपजीविका करीत होता. मिळालेल्या उत्पन्नातून तो काही पैसे उत्तर प्रदेशात वडिलांना पाठवायचा. यावरून पती पत्नीत अनेकदा वाद झाले होते. पत्नीचा खून केल्यानंतर rakesh ने मुलाला बाहेर नेले आणि जेवू घातले. यानंतर मुलाला पुन्हा घरी आणलं आणि झोपवलं. त्यानंतर त्याने मित्राची दुचाकी चोरून मृतदेह दुचाकीवरून घेऊन विल्हेवाट लावण्यासाठी कात्राच्या दिशेने निघाला. मात्र सिंहगड रस्ता आणि आंबेगाव परिसरात गस्त घालणारे पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर खाडे आणि सूरज लोंढे यांना त्याच्या हालचालीचा संशयास्पद वाटल्या. पोलिसांनी त्याला अडवले असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पिंटू नावाच्या मित्राने मृतदेह नेण्यास सांगितलं असं त्याने पोलिसांना सांगितलं. सोमवारी संध्याकाळी rakesh च्या वडिलांचा फोन आल्यानंतर त्यांनी पैसे मागितले. बबिताने पैसे देण्यास नकार दिला. यावरून दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. त्यावेळी संतप्त बबिताने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसला. त्यानंतर रागाच्या भरात rakesh ने तिचा गळा दाबून खून केला. ही सर्व घटना त्यांच्या आठ वर्षांच्या मुलासमोरच घडली.